भारतीय जनता पार्टी साठी आपण एकत्र आलोय उमेदवार ठरवण्याचा किंवा आम्ही बोलल्यानंतर काय फरक होण्याचा काही नाही आपण फक्त शक्ती केंद्र एकत्र येऊन आपला मागच्या वेळी जो पराभव झाला ते सगळ्यात मी भोगलेला आहे तीस हजार मत पडली परंतु काय त्रास झाला हे मला माहिती आहे पुन्हा पुन्हा हे होता कामा नये म्हणून आपण एकत्र आलेलो आहे यावेळी आपण कितीही भांडलो कितीही बोललो तर दे किती किती उमेदवारी देणारे वेगळे आहेत उमेदवारी हे म्हणून जाहीर होणार आहे ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल आपण एक संघानं काम करायचं आहे त्यासाठी आपण इथं एकत्र आलेलो आहे आपले विचार भिन्न असतील तरी मन जरी मतभिन्नता असेल तरी एक मनाला आपण ह्या विधानसभेला जायचं आहे म्हणून तुम्ही सगळे पार्टीचे एक बायक आहे तुम्ही गाग्यात आहात ही भूमिका लक्षात ठेव कोणालाही उमेदवारी मिळाली तर आपण एक संघानं काम करायचं आहे द बेल ऑन